नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्कार भक्तांनो, बघा शारदीय नवरात्र उत्सवातील तिसरा दिवस, आज तिसरी माळ. खरं तर नवरात्रातील प्रत्येक दिवशी आपल्याला माते दुर्गेच्या नवरूपांची पूजा करायची असते. नवरात्रातील प्रत्येक दिवस हा आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी, कुलदेवीचा कुलाचार करण्यासाठी, मनात असणारी इच्छा पूर्ण करण्यासाठी, धन धान्य ऐश्वर यांत बरकत आणण्यासाठी बघा नवरात्रातील प्रत्येक दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. आज नवरात्रातील तिसरा दिवस आहे, अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी दिवस आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असणारा एक उपाय सांगणार आहे. प्रत्येक दिवशी आपण एक सेवा करतो, नवरात्रातील प्रत्येक दिवशी आपण देवीला एक वस्तू अर्पण करतो, फुलांची माळ अर्पण करतो, वेगवेगळ्या गोष्टी करतो. त्याच पद्धतीने नवरात्रातील प्रत्येक दिवशी म्हणजे नऊ दिवसांमध्ये जर तुम्ही काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या उपायाने माता लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न होते, कुलदेवी आपल्या घरात जागृत होते आणि त्यामुळे आपली जी काही इच्छा असेल कठीणातील कठीण ती इच्छा पूर्ण होते. बघा <clears throat> आपल्या घरामध्ये घट मांडलेला असेल किंवा घट मांडलेला नसेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. आपलं जे देवघर आहे त्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची तसबीर, माता लक्ष्मीचा फोटो नाही तर एखादी सुपारी तरी आवर्जून असते, त्याच्यासमोर सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. काय करायचं आहे तर दोन आंब्याची पानं घ्यायची आहेत. आंब्याचं पान प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, म्हणजे प्रत्येकाच्या घराजवळ आंब्याचं झाड असतं, त्याची दोन पानं फक्त तुम्हाला तोडून आणायची आहेत. ही दोनही आंब्याची पानं स्वच्छ पाण्याने धुवायची आहेत. आंब्याची दोनही पानं कापडाने पुसायची आहेत, थोडी सुकून म्हणजे थोडीशी स्वच्छ करून ती थोडी सुकवायची आहे. दोनही आंब्याच्या पानांवरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. सगळ्यात पहिलं पान घ्यायचं, हळदी कुंकवानी स्वस्तिक काढायचं. पुन्हा दुसरं पान घ्यायचं, त्याच्यावरती सुद्धा हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं. दोनही आंब्याची पानं एकमेकांवरती ठेवायची, एका पानावर दुसरं पान. आता ही दोनही आंब्याची पानं आपल्या देवघरात ठेवायची. घट मांडलेला असेल तर घटाच्या समोर, घट मांडलेला तुम्ही नसेल आपल्या देवघरामध्ये लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याच्यासमोर, ठीक आहे. दोन पानं ठेवल्यानंतर ते जे स्वस्तिक काढलेलं आहे त्या स्वस्तिकाच्या वरती थोडेसे तांदूळ घालायचे, ज्याला आपण अक्षदा असे म्हणतो. एक चिमूटभर अक्षदा घालायच्या आहेत आणि त्या अक्षदांच्या वरती एक रुपयाचा एक सिक्का ठेवायचा आहे. एक रुपयाचा, दोन रुपयाचा, पाच रुपयाचा कुठलाही एक कॉईन, एक सिक्का तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचा आहे. आणि त्या सिक्क्याच्या वरती तुम्हाला एक कवडी ठेवायची आहे, पिवळी किंवा सफेद, जी कवडी तुमच्याकडे असेल ती कवडी त्या सिक्क्यावर तुम्हाला ठेवायची आहे. इतकं करून झाल्यानंतर तुम्हाला तांदळाचे, आपण जो तांदूळ वापरतो अख्खा तांदूळ, अर्धा तुटलेला नाही, तो अख्खा तांदूळ तुम्हाला मोजून एक्कावन्न घ्यायचा आहे. एक्कावन्न तांदळाचे दाणे एका प्लेटमध्ये किंवा एखाद्या वाटीत घ्यायचे आहेत आणि त्या तांदळाच्या दाण्यावर दाण्यांवरती तुम्हाला कुंकू घालायचं आहे. कुंकवाने हे तांदळाचे दाणे पूर्ण तुम्हाला लाल करून घ्यायचे आहेत. आता काय करायचं तर हे जे एक्कावन्न तांदळाचे दाणे घेतलेले आहेत ते आपल्या उजव्या हाताच्या मुठीत घ्यायचे. सगळे दाणे उजव्या हाताच्या मुठीत घ्यायचे. मुठीत घेतल्यानंतर तुम्हाला आपल्या कुलदेवीचा जो मंत्र येत असेल त्या मंत्राचे एक्कावन्न पाठ करायचे आहेत. आता कुलदेवीचा मंत्र तुम्हाला येत नसेल, कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहिती नसेल, कुलदेवी कोण आहे तेच तुम्हाला माहिती नसेल तर सरळ नवारण मंत्र जो आहे तो म्हणा. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. हा नवारण मंत्र एक्कावन्न वेळा म्हणा आणि आपल्या हाताच्या मुठीत असणारे एक्कावन्न तांदळाचे दाणे त्या कवडीवरती अर्पण करा. कवडीवर अर्पण करत असताना माता लक्ष्मीला आपली इच्छा सांगा. माझ्या घरात धनधान्य यावं, बरकत यावी, माझ्या पतीची प्रगती व्हावी, मुलांची प्रगती व्हावी, माझ्या घरामध्ये कायम बरकत असावी असं म्हणायचं. जे तुम्हाला म्हणायचं, तुमची इच्छा असेल ती म्हणायची आणि आपल्या हातात असणारे जे तांदळाचे दाणे आहेत ते त्या कवडीवरती सोडायचे. ठीक आहे. आता या कवडीला तुपाचा दिवा ओवाळायचा. आंब्याच्या पानांना आणि त्या कवडीला तुपाचा दिवा ओवाळायचा, उदबत्ती ओवाळायची आणि ही कवडी संपूर्ण आज तिसरी माळ संपेपर्यंत रात्रभर अशीच त्या आंब्याच्या पानां पानांवरती ठेवून द्यायची. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या चौथ्या माळीला सकाळी उठलात, अंघोळ वगैरे सगळं काही तुमचं झालं, तुम्ही जेव्हा देवपूजा वगैरे करायला जाल तेव्हा काय करायचं तर ही जी कवडी आहे ही जी कवडी आहे ती कवडी त्या आंब्याच्या पानांवरून उचलायची. त्याच्यासोबत आपण हाताच्या मुठीने अर्पण केलेले जे तांदूळ आहेत ते सुद्धा उचलायचे. कवडी आणि तांदूळ दोनही गोष्टी, चांदीची डबी असेल तर त्या चांदीच्या डबीत ठेवायची, नाही चांदीची डबी लाल कापड असेल वस्त्र तर त्या कापडात ठेवायची. एक्कावन्न तांदूळ आणि त्याच्यासोबत घातलेली ही कवडी. आता समजा एखादा तांदळाचा दाणा इकडे तिकडे गेला तर कुठे शोधू, जेवढे तांदळाचे दाणे तेवढे शक्य तेवढे उचला, <clears throat> कवडी उचला, कापडामध्ये घट्ट बांधा आणि ही कवडी आहे ना ती आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावा. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार जो मुख्य उंबरठा आहे त्या उंबरठ्याला लावा. चूक असेल, एखादी खिळा असेल त्याला लटकवू शकता, तोरण असेल त्याला बांधू शकता. जी आंब्याची पानं खाली आपण ठेवली होती स्वस्तिक काढून ती दोनही आंब्याची पानं जी आहेत ती सुद्धा तिथून उचला आणि ही दोनही आंब्याची पानं जी आहेत ती सुद्धा मुख्य प्रवेशद्वाराला वरती रश्शी बांधली असेल, प्रत्येकाच्या दाराला तोरण वगैरे असतं तर त्या तोरणाला अटकवा. जसं जमेल तसं नवरात्र संपेपर्यंत ही दोनही आंब्याची पानं आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला तशीच सुकली तरीही चालतील. नवरात्र नवरात्र जेव्हा संपेल, नवमी असेल, घट उठवाल त्यावेळेस तुम्ही ही जी पानं आहेत त्यावेळेस ही पानं तुम्ही निर्माल्यात टाकू शकता किंवा विसर्जित करू शकता किंवा मग एखाद्या झाडाखाली टाकू शकता. पण ती जी कवडी आपण बांधलेली आहे या नवरात्रीमध्ये एक्कावन्न तांदळाचे दाणे आणि त्याच्यासोबत ही जी कवडी आपल्या दाराला बांधलेली आहे ती मात्र हलवायची नाही, उचलायची नाही किंवा इकडची तिकडे करायची नाही. आता ताई किती दिवस ती कवडी आम्ही अशीच ठेवायची, तर त्या कवडीने तुम्हाला बरकतच येणार आहे, त्या कवडीने तुमच्याकडे लक्ष्मी खेचून येणार आहे, त्या कवडीने नेहमी तुमच्या घराचं, घरातल्या प्रत्येक सदस्याचं वाईट शक्तींपासून संरक्षण होणार आहे. ती कवडी नेहमीच तुम्हाला यश आणि प्रगती देईल, घरातल्या प्रत्येक व्यक्तीची प्रगती घडेल. सगळ्यांनाच माहिती आहे कवडीमध्ये लक्ष्मीचं स्वरूप आहे. कवडी ही लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. कवडी ही समुद्रातून आलेली आहे आणि माता लक्ष्मीचा उगम देखील समुद्रातून आलेला आहे. बघा, <clears throat> जर नवरात्रीमध्ये ही कवडी तुम्ही अभिमंत्रित करून तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावली तर पैसा कधीच तुम्हाला कमी पडणार नाही. कुणाकडे तरी पैसा उसणं मागणे किंवा खूप गरिबी येणे ही समस्या तुमची दूर होईल. आता जो कवडीच्या खाली आपण सिक्का ठेवलेला होता बघा, कॉईन ठेवलेला होता, तो कॉईन मात्र आपल्याला तिजोरीत ठेवायचा आहे. तो सुद्धा कधी संपवायचा नाही किंवा कुणाला द्यायचा नाही, तर तो तिजोरीमध्ये, कपाटामध्ये किंवा आपल्या पैशांच्या पाकिटामध्ये व्यवस्थित ठेवायचा. हा सिक्का जो आहे ना तो नेहमी तुम्हाला पैसा जो आहे तो चहूबाजूने खेचून देईल. हा जो सिक्का आहे नवरात्रीत अभिमंत्रित केलेला तो नेहमी लक्ष्मीला तुमच्या घरात स्थिर ठेवेल. खूप साधा सोपा उपाय आहे. आज तिसऱ्या माळीला हा उपाय नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.